शेतकरी बांधवांनो, आज आपण कापूस या पिकासाठी खताचा दुसरा डोस कोणता असायला हवा जेणेकरून आपल्या कपाशीचा फुटवा जोमदार व्हायला पाहिजे, पात्यांची संख्या ही जास्त असायला पाहिजे, त्या दृष्टीने आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पात्यांची गळ होती ती सुद्धा होऊ नये म्हणून आपल्याला नेमकं कोणते खतं दुसऱ्या डोसमध्ये ॲड करायचे आहेत, कोणते खतं ॲड केली की म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जी पात्यांची गळ होते ती होत नाही, तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण नत्र स्फुरद पालाश या मुख्य अन्नद्रव्याचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी दहा सव्वीस या ग्रेडची निवड करायची आहे. दहा सव्वीस याच्यासाठी शेतकरी बांधवांनो की सुरुवातीला आपण शाखीय वाढ याच्याकडे जास्त लक्ष दिलं होतं. आता आपल्याला फळफांद्या आणि पात्यांची संख्या याच्यावर लक्ष द्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्यासाठी आपल्याला कमी नत्र असलेले ग्रेड निवडायचे आहे जेणेकरून ज्याच्यामध्ये कमीत कमी नत्र राहील. आता दहा सव्वीस मध्ये दहा पर्सेंट नत्र आहे फक्त. तुम्ही दहा सव्वीस जर घेत असाल तर दोन बॅग एकरी तुम्हाला घ्यायच्या आहेत, किंवा जर तुम्ही बारा बत्तीस सोळा घेत असाल तर त्याही तुम्हाला दोन बॅग घ्यायच्या आहे, किंवा बारा बत्तीस सोळा जर तुम्ही घेत असाल तर त्याच्यासोबत पन्नास kilo M O P muriate of potash आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे जे सतराशेवालं पोटॅश असतं I P एलचं ते आपल्याला निवडायचं आहे पन्नास के जी. किंवा महाधनचं जे नऊ चोवीस चोवीस क्रॉपटेक नावाने येतं आपण त्याची निवड करू शकता. तर महाधनचं नऊ चोवीस चोवीस जरी घ्यायचं ठरलं तर ते दोन बॅग, बारा बत्तीस सोळा दोन बॅग प्लस त्याच्यासोबत एम ओ पी एक बॅग किंवा दहा सव्वीसच्या दोन बॅगा, ह्या असा कॉम्बिनेशन आपल्याला निवडायचं आहे. त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य ज्यावेळेस आपण निवड करत असतो तर त्यावेळेस आपली कपाशी ज्या ठिकाणी काळोखी आणण्याचं काम मॅग्नेशियमचं असतं, हिरवं क्लो पानामध्ये क्लोरोफिल तयार करण्याचं काम हे मॅग्नेशियमचं असतं आणि हिरवीगार कपाशी ठेवण्यासाठी मॅग्नेशियमचा वापर होतो. पात्यांची संख्या वाढण्यासाठी सुद्धा वापर होतो. सोबतच सल्फरचा सुद्धा वापर करायचा आहे. सल्फर आपल्याला एकरी दहा के जी सल्फर दहा के जी सल्फर एकरी आपल्याला वापरायचं आहे आणि मॅग्नेशियम वापरायचं आहे पंचवीस के जी. म्हणजे मॅग्नेशियमची एक बॅग एकरी घ्यायची आहे आणि सल्फरची एक बॅग एकरी घ्यायची आहे. त्याच्यासोबत आपण बोरॉन बोरॉन जर तुम्ही वॉटर सोल्युबल घेतलं तर बोरॉन तुम्हाला घ्यायचं आहे अडीचशे ग्रॅम जर वॉटर सोल्युबल असेल तर, किंवा सॉलिड फॉर्ममध्ये जर असेल म्हणजे खताच्या स्वरूपात जर असेल तर ते आपल्याला दोन ते तीन किलोपर्यंत घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आपल्याला खताच्या दुसऱ्या डोसमध्ये ॲड करायचं आहे आणि दहा सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा नऊ चोवीस चोवीस यापैकी या कोणत्याही एका ग्रेडची निवड करायची आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर ड्रीप असेल आणि ड्रीपनी जर तुम्ही खत व्यवस्थापन करत असाल तर शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी बारा एकसष्ट शून्य शून्य किंवा तेरा चाळीस तेरा हे आपल्याला एकरी दहा किलो पंधरा दिवसाच्या अंतरानं दोनदा सोडायचं आहे. तुमच्याकडे बारा एकसष्ट शून्य शून्य असेल तर ते दहा के जी असं तुम्हाला दोनदा सोडायचं आहे किंवा तेरे तेरा चाळीस तेरा हे तुम्हाला दहा के जी दोनदा सोडायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ड्रीपमधून सुद्धा ही खतं द्यायची आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दुसऱ्या खताचा डोस करताना नत्रयुक्त खतं आपल्याला टाळायचे आहे. त्याचं कारण आहे की आपल्याला शेंडा वाढ नको आहे. आता आपल्याला पात्यांची संख्या, फुटव्यांची संख्या, गळफांद्यांची संख्या ही वाढवायची आहे. त्यासाठी नत्रयुक्त खतं आपल्याला टाळायचे आहे आणि शक्यतो खते मातीआड करा, कारण या कालावधीमध्ये खूप जास्त पाऊस होत असतात. ज्यावेळेस आपण कपाशी चाळीस ते पंचेचाळीस किंवा पन्नास दिवसाची असते त्या कालावधीमध्ये सर्वात जास्त मोठाले पाऊस होतात, तर ती खतं वाहून जाऊ नये म्हणून मातीआड करणं आवश्यक आहे. खताचा या पद्धतीचा डोस जर आपण केला तर आपल्या कपाशीची वाढ ही झपाट्याने होते, फुटव्यांची संख्या जास्त असते, पात्यांची संख्या जास्त असते, परिणामी कापूस उत्पादनामध्ये कमीत कमी चार ते पाच क्विंटलचा फरक पडतो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.